भारतामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत. या पर्यटन स्थळांना जागतिक वारसा लाभला आहे. बाहेर फिरायला जायला सगळ्यांनाच आवडतं. पर्यटनामुळे मन फ्रेश होतं. एखाद्या नवीन ठिकाणी फिरायला गेल्यानंतर नवीन जागा, तिथली संस्कृती पाहायला मिळते. भारतामध्ये अनेक धार्मिक, नैसर्गिक आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळं आहेत. पर्यटकांना नवीन ठिकाणांची माहिती मिळाल्यानंतर पर्यटनाला आणखीन चालना मिळू शकेल. भारतामध्ये अशी काही फिरण्याची ठिकाणं आहेत ज्याची देशातीलच नाही तर विदेशातील लोकांना देखील भुरळ पडली आहे. भारतातील या ठिकाणांना पाहून अनेक परदेशातील पर्यटक आकर्षित झाले आहेत. कोणती आहेत ती ठिकाणं जाणून घेऊया. Varanasi. Varanasi हे भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील एक शहर आहे. Kashi, आसी आणि वरुणा या नदीच्या संगमावर वसल्याने या शहराला Varanasi असे नाव पडले. Varanasi हे एक धार्मिक पर्यटन स्थळ आहे. दरवर्षी Varanasi मध्ये देशविदेशातील लाखो पर्यटक भेट देतात. Varanasi हे देशभरातील विद्यार्थी आणि विद्वानांना आकर्षित करणारे भारतातील पुरातन शिक्षणाचे केंद्र आहे. गंगा नदीच्या पश्चिम किनाऱ्यावर वसलेल्या Varanasi ला प्राचीन शहराचे महत्त्व आहे. Kashi विश्वेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. Varanasi मधल्या प्रत्येक गल्लीमध्ये एक मंदिर आहे. गंगा नदीच्या तीरावर केली जाणारी Ganga Aarti सगळीकडे प्रसिद्ध आहे. Goa हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि कमी लोकसंख्या असणारे सगळ्यात छोटे राज्य आहे. भारत आणि देशविदेशातील सर्वाधिक पर्यटक Goa मध्ये फिरण्यासाठी जातात. Goa हे राज्य निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. Goa ला देशाची फन कॅपिटल असेही बोलले जाते. Goa मध्ये पर्यटक मजा मस्ती आणि सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी येतात. Goa मध्ये beaches, night party, cruise party अशा विविध गोष्टी पर्यटकांना आकर्षित करतात. Goa हे राज्य पर्यटनाचे केंद्रबिंदू आहे. Agra. Agra हे जगभरातील सात आश्चर्यांपैकी एक आश्चर्य आहे. हे आश्चर्य भारतामध्ये आहे. आग्र्यातील Taj Mahal हे प्रेमाचे प्रतीक आहे. Taj Mahal पाहण्यासाठी भारतासह देशविदेशातील अनेक पर्यटक आग्र्यामध्ये जातात. Taj Mahal व्यतिरिक्त ताज संग्रहालय, अकबराचा मकबरा आणि Agra येथील लाल किल्ला ही प्रसिद्ध ठिकाणं आहेत. Taj Mahal च्या सौंदर्याची ख्याती जगभरात आहे. jaypur. Rajasthan मधील प्रत्येक शहरात पर्यटन स्थळं आहेत. jaypur ला गुलाबी शहर म्हणूनही ओळखले जाते. jaypur, उदयपूर आणि जैसलमेरपासून अजमेरपर्यंत अनेक किल्ले, राजवाडे आणि धार्मिक स्थळं येथे आहेत. ही प्रेक्षणीय पर्यटन स्थळं पाहण्यासाठी लाखो पर्यटक Rajasthan मध्ये जातात. jaypur मध्ये Hawa Mahal, Amber Palace, City Palace, Jantar Mantar, Jaipur किल्ला ही सर्व प्रेक्षणीय स्थळं आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.